पंढरपूर जवळील वाखरी इथं नव्यानं सुरू करण्यात आलेल्या सूर्या ॲटोचा इलेक्ट्रिकल व्हेकल शोरूमचे मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात उद्घाटन संपन्न झाले. मराठमोळा उद्योजक सूर्यकांत जगताप आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती जयश्री जगताप यांनी हे शोरूम सुरू केलं आहे. आज इंधनाच्या किमती गगनाला भिडत असताना अतिशय कमी खर्चात चालणाऱ्या या इलेक्ट्रिकल व्हेकल मालवाहतूक आणि प्रवासी वाहतूक या दोन्ही प्रकारात उपलब्ध आहेत. या वाहनाची किंमत अतिशय कमी असून मेंटेनन्स जवळपास शून्य आहे. विशेषतः इलेक्ट्रिक व्हेकल असल्यामुळं कोणतीही प्रदूषण करत नाही, त्यामुळे या पर्यावरणपूरक अशा व्हेकल असल्यामुळं भविष्यकाळात सर्वांसाठीच उपयुक्त आहेत. पारंपरिक पेट्रोल डिझेलवर चालणाऱ्या वाहनांना पर्याय म्हणून या वाहनांकडे पाहिलं जातं. दिनांक 1 नोव्हेंबर रोजी मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते फीत कापून आणि दीपप्रज्वलन करून सूर्या ऑटो शोरूमचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी सूर्या ऑटोचे सूर्यकांत जगताप, त्यांच्या पत्नी सौभाग्यवती जयश्री जगताप, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके, वाखरीचे उपसरपंच संग्राम गायकवाड, शिवसेना जिल्हाध्यक्ष चरणराज चौरे यांच्यासह शिवसेनेचे जिल्ह्यातील पदाधिकारी, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, उद्योग क्षेत्रातील मान्यवर, पंढरपूर आणि वाखरी परिसरातील ग्रामस्थ आणि जगताप यांचे कुटुंबीय व स्नेही उपस्थित होते. आपला मराठी माणूस उद्योगधंद्यात पुढे येत असेल तर त्याला सर्व प्रकारचे सहकार्य करण्याची आमची भूमिका आहे, असं सांगून मंत्री गोगावले यांनी सूर्या ऑटो या उद्योगाला आणि जगताप कुटुंबियांना शुभेच्छा देत तोंड भरून कौतुक केले.
एक मराठी माणसाने, मराठी उद्योजकाने जो आपला एक वेगळा कारखाने, उद्योग, व्यवसाय वेगवेगळे करतात, परंतु मी गाड्या पाहिल्या समाधान वाटलं की माल वाहतूक करण्यासाठी आणि परत माणसं वाहतूकची जी ई रिक्षा टाईप जे काय त्यांनी आज ही साधनं आणलेली आहेत आपल्या बाजारामध्ये आणि इतर पण त्यांचे डीलरशिप वेगवेगळ्या तिथं दाखवलेल्या आहेत, त्याबद्दल मी जगताप कुटुंबियांना निश्चितच धन्यवाद देईल. आणि मेन हवेला एक कधी येता जाता आम्ही येऊ, वारीला आलो किंवा इतर वेळेला तर, परंतु आमच्या शुभेच्छा निश्चितच राहतील. आणि काही कारण व्यवसाय करतो, धंदा करतो, त्याला काही नाही काहीतरी अडचणी येत असतात, अशा वेळेला जो उभा राहतो तो खरा साथीदार. आणि म्हणून हे व्यासपीठावर आज जे आम्ही सर्व आलेलो आहेत, काही जरी वेळ प्रसंगाला कधी हाक मारायची आहे, आम्ही तुमच्या पाठीशी राहू. तुमच्या या उद्योजकाला सुयश चिंतितो. तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो.
आत्ताच भरत सेठ गोगावले, कॅबिनेट मंत्री, रोजगार हमी प्रदान हे यांच्याकडून आज या शोरूमचं सूर्या ई ॲटोचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालेलं आहे. त्याच्यामध्ये काय की हे जे व्हेकल आहे इलेक्ट्रिक व्हेकल, हे महाराष्ट्रामध्ये आपण पहिल्यांदाच असं वेगळ्या उद्दिष्टाने आणतो आहे की काही ई कार्ट म्हणून आहे, म्हणजे शेतकऱ्यांना मालवाहतुकीसाठी किंवा दुधाचे कॅन असो किंवा एखादे भाजीचे कॅरेट मंडईला घेऊन जाणं असो, ह्या पद्धतीने त्याचा वापर केला जातो. आणि शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी म्हटलं तर ते काय की एक पॅसेंजर व्हेकल आहे आणि असे तीन टाईपचे मॉडेल आहेत. एक पॅसेंजर व्हेकल आहे, एक EVX 7 एक गाडी आहे आणि एक ई कार्ट म्हणून आहे. त्याच्यामध्ये काय होतं की ते प्रत्येक असं उत्पन्नाचं साधन आणि कमीत कमी खर्च, हे काय बॅटरीवर चालणारी हे आहे. त्याचे म्हणजे 3 वर्षाची बॅटरी वॉरंटी पण आहे त्याच्यामध्ये आणि काय मेंटेनन्स पण झिरो मेंटेनन्स त्याच्यामध्ये. त्यामध्ये उत्पन्नाचं साधन आणि कमीत कमी किंमत आहे. ह्याची किंमत आहे पॅसेंजर व्हेकलची 1,95,000. एक EVX 7 ह्याची किंमत आहे 2,44,000, इन्क्लुडिंग RTO passing आणि इन्शुरन्स सगळं काही त्याच्यामध्ये असणार आहे. त्या ई कार्ट म्हणून आहे मालवाहतूक गाडीची किंमत आहे 2,04,000. असं सगळं काय त्याच्यामध्ये. या गाडीला जे RTO passing जे आहे ते आम्ही स्वतःहूनच करून देतो. त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग RTO passing आणि इन्शुरन्स जे काय आहे टोटल हातामध्ये आणि ॲक्सेसरीजसुद्धा काही काही खर्च करायची वरून गरज नाही त्याला. 3 वर्ष तुम्हाला बघायचीच गरज नाही त्याच्यामध्ये. हे आम्ही शुअरिटी देतो आहे त्याला.
धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.